Cadbury Frog.
दाखव. नमस्कार, मी विद्या परत एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळची ही सुरुवात आहे आणि सध्या थंडी भरपूर पडते आहे. तर थंडीच्या ह्या दिवसामध्ये सकाळी सकाळी अशा प्रकारे आमच्या घरात कोवळं ऊन येतं आणि खूप छान आता सध्या वातावरण थंडीची चाहूल लागलेली आहे, थंडावा गारवा निर्माण झालेला आहे वातावरणामध्ये. आणि तसेच आता अश्विनीचा मला टिफिन बनवायचा होता आणि थंडी वाढल्यामुळे आता मेथीची भाजी खाणं किंवा मेथी खाणं चांगलंच असतं, म्हणून म्हटलं आज पोरांना चांगलं मस्त मेथीचे कोथिंबीर वगैरे टाकून असे मी नेहमी गव्हाच्या पिठाचे धिरडे करते. तर आता धिरडे न करता म्हणजे त्याच कन्सिस्टन्सीमध्ये थोडंसं असं धपाटे वगैरे बनवू म्हटलं, म्हणून मी त्यासाठी मस्त बारीक मेथी चिरून घेतली, कोथिंबीर घेतली, त्यानंतर बेसन पीठ घेतलं आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ पण घेतलं. तर मी जेव्हा हे धिरडे बनवते तेव्हा फक्त गव्हाच्या पिठाचेच बनवते, पण आता थोडंसं असं ठीक मला थालीपीठसारखं बनवायचं होतं म्हणून बेसन पीठसुद्धा घेतलं. त्यामध्ये घेतलेलं आहे तिखट, धना पावडर आणि हळद तर आणि मीठ, आणि असं मी सगळं आता हे एकत्रित करून घेतलेलं आहे. तसेच याच्यामध्ये मी रवा पण टाकत असते, म्हणजे धिरडं किंवा जे बनवत असते तेव्हा तो थोडासा क्रंच व्हावा, म्हणजे एकदम सॉफ्ट नको व्हायला, म्हणून मी त्याच्यामध्ये रवा टाकत असते. तर आता याच्यातसुद्धा मी रवा वगैरे सर्व हे तयार केलेलं आहे आणि नंतर हे सर्व जे पीठ आहे हे भिजवण्याचे थालीपीठ बनवणार आहे.
तर आता हे पीठ भिजेपर्यंत मी इकडे माझ्यासाठी चहा पण ठेवलेला आहे, सकाळचा चहा. तर आता मस्त गरमागरम सकाळचा चहा घेते, सोबत आता टिफिनसुद्धा बनवते. आणि आता जे दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे, पुढे आता थोड्याच वेळात तुम्हाला आमचं पुढे काय काय प्लॅन आहे ते सर्व दाखवते. तर आता धिरडे बनवायचे असल्यास हे पीठ मी खूप पातळ भिजवते, पण आता मला थोडेफार असे धपाटे टाईप करायचं आहे, म्हणजे थोडंसं जाड असं, त्याच्यामुळे थोडंसं घट्ट असं हे मी पीठ भिजवत आहे. आणि अशा प्रकारे मी असं घट्ट असं हे पीठ भिजवलेलं आहे आणि साईडला तवा पण तापायला ठेवलेला आहे. तसंच चहा जो पण होता चहा पण घेणं चालू आहे. तर सकाळी सकाळी अशीच गडबड असते, एका वेळेत आपण 3-3 4-4 कामं करत असतो. तर माझी पण ती सकाळची गडबड चालू आहे. आणि आता हे जे जे पूर्ण फायनल जे काही धपाटे किंवा जे काही माझं बनणार आहे ते झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर आता तव्यावर मस्त असं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे ते चिटकणार नाही. तसंच धिरडे किंवा ते थालीपीठ चिटकू नये म्हणून त्याच्यात झाकण पण ठेवायचं आणि मग ते वाफेमध्ये झाल्यानंतर ते बिलकुल असं लागत नाही. आणि मी आता हे थालीपीठ टाकून बघते.
आणि अशा प्रकारे मी आता हे धिरडं टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण ठेवल्यामुळे हे लगेच पटकन निघेल. तर ते तुम्हाला दाखवते मी कसं लगेच ते धिरडं चिकटत वगैरे नाही आणि लगेच निघतं. तर कधी पण असं काही वाफायचं झाकण ठेवून द्यायचं, त्याच्यामुळे ते धिरडं किंवा थालीपीठ जे पण असतं ते पटकन लगेच निघतात, तव्याला चिटकत वगैरे नाही. आणि आता हे झाकण काढून घेतलेलं आहे मी आणि आता ते धिरडं पलटवून बघत आहे. बघू शकता तुम्ही किती पटकन असं छान.
आणि अशा प्रकारे हे धपाटे तयार झालेले आहे.
आणि अशा प्रकारे अश्विनीचा टिफिन मस्त पॅक झालेला आहे. आणि आता अश्विनी शाळेत गेल्यानंतर सकाळचे सर्व कामं आवरले गेलेले आहे, म्हणजे झाडझूड, कपडे वगैरे सर्व झालेले आहे. आणि त्यानंतर मी आता तयारी करत आहे, कारण की जो आमचा भंडारा कालच्या दिवशी होता तो कॅन्सल झाला होता, म्हणजे परवाच्या दिवशी जो भंडारा होता तो कॅन्सल झाला होता, तो आता आज आहे. तर त्यासाठी आता तिथे जेवायला वगैरे जायचं आहे. तर तिचं आता तयारी करत आहे. तर मी हा ड्रेस घातलेला आहे. तसंच माझी तयारी झाल्यानंतर आता आई आम्ही तिथे जाणार आहे जेवायला. तर तिथलं पण मी थोडंफार तुम्हाला शूटिंग दाखवते आणि तिथे आता काय मेनू आहे जेवायचं वगैरे ते सर्वच तुम्हाला दाखवते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे. तर सिंपल अशी तयारी केलेली आहे. आणि आता मी थोड्याच वेळात आईचं वगैरे आवरल्यावर तिथे जाऊ.
आणि आता आम्ही भंडाऱ्याच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि इथे आता देवीचा भंडारा होता, तर आता देवीचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सर्वांच्या अशा पंक्ती बसलेल्या आहे. आणि आता तुम्ही जर खानदेशचे असेल तर तुम्हाला माहितीच असेल की भंडाऱ्याच्या वगैरे तिथं अशा पंक्ती वगैरेच बसतात आणि छान केळीच्या पानावरती जेवण असतं. आणि जसं की आता तुम्ही बघताय की ताटावरती आहे वांग्याची भाजी, म्हणजे नक्कीच इथं मेनू जो आहे तो आहे वरणबट्टी वांग्याची भाजी. तर असा हा खानदेश स्पेशल वरणबट्टीचा मेनू होता जेवायला. आणि आता पानं वाढलं जात आहे, त्याच्यानंतर आता आम्ही सुद्धा जेवण करणार आहे.
आणि अशा प्रकारे आता पानावर सगळं वाढलं गेलेलं आहे. मग मी पण मस्त बट्टीचा काला करून घेतलेला आहे. सर्व बट्ट्या जेवढ्या मला खायच्या आहे तेवढ्या मस्त बट्ट्या मोडलेल्या आहे. आणि आता बट्ट्या मोडल्यानंतर सगळ्यात पहिले वाट कशाची बघतात तर वरणाची. तर आता वरणाची सुद्धा पंक्तीला वाटणं सुरू झालेलं आहे. आणि मग आता याच्यानंतर आम्ही मस्त छान जेवण करू वरणबट्टी वांग्याच्या भाजीचं आणि भेटूया मग आपण थोड्याच वेळात. आणि असा होता आजचा आमचा दिवस, ज्याच्यामध्ये आम्ही आज भंडाऱ्याला गेलो होतो. तिथे मस्त खानदेशी स्पेशल वरणबट्टीचा मेनू होता आणि तो जेवण करून आलो. आणि त्यानंतर आज आहे 11 नोव्हेंबर, तर आजच्या दिवशी युनिव्हर्स डे असतो, म्हणजे युनिव्हर्सचा डे असतो मॅनिफेस्टिंगचा. तर त्याच्यामुळे मी संध्याकाळी मस्त छान माझा एक विजन बोर्ड तयार केला माझ्या यूट्यूब चॅनलबद्दल आणि त्याचा मी शॉर्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ टाकलेला आहे. आणि तो मी असा मस्त माझ्या देवाजवळ लावलेला आहे की जेणेकरून लवकर माझी विश पूर्ण होईल. मी संध्याकाळी मस्त विजन बोर्ड लावला आणि माझी विशसुद्धा मागितली. आणि असा होता आमचा आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.